काश्मीरमधील पहलगाम इथं पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी गोळीबार करून 26 जणांचा बळी घेतला होता. त्यानंतर संतप्त झालेल्या भारतीय जवानांनी त्याचा बदला घेत बुधवारी मध्यरात्री पाकिस्तानातील अतिरेक्यांच्या 9 तळांवर हल्ले केले. दहशतवाद्यांना यमसदनी धाडत प्रशिक्षण केंद्रही नेस्तनाबूत केली. या घटनेनंतर देशवासियांमधून समाधान व्यक्त होत आहे. आज कोल्हापुरातील विविध व्यक्ती, संस्थांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. भारतीय लष्करानं केलेल्या या कामगिरीबाबत आनंद उत्सव साजरा करत फटाक्यांची आतषबाजी तसंच साखर पेढ्यांचं वाटप केलं. 22 एप्रिलला पहलगाम इथं पर्यटकांवर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी हल्ला करून 26 जणांचा बळी घेतला. त्यामुळे दहशतवादी आणि पाकिस्तान विरोधात संपूर्ण देशवासियातून संतप्त भावना व्यक्त झाल्या. पाकिस्तानचा खात्मा करा अशी मागणी देशवासियातून सुरू झाली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांनी पाकिस्तानला मुंहतोड जबाब देण्याचा इशारा दिला. देशात मॉकड्रिल करणार असल्याचं सांगत अचानक बुधवारी मध्यरात्री राष्ट्रीय संरक्षण सल्लागार अजित डोवाल यांच्या नेतृत्वाखाली भारतीय लष्करानं पाकिस्तानात घुसून हल्ले केले. त्यांच्या दहशतवादी तळांवर बॉम्ब हल्ले झाल्यानं ही केंद्र नेस्तनाबूत झाली, तर अनेक दहशतवादी गाडले गेले. या कारवाईच्या आनंदाप्रित्यर्थ आज कोल्हापुरातील दसरा चौकात तिरंगी ध्वज हाती घेऊन विविध पक्षीय लोकांनी एकत्र येत आनंद उत्सव साजरा केला. भारतीय लष्कराचं कौतुक करत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. फटाके फोडून छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय लष्कराचा जयघोष करत साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी संताजी घोरपडे, अवधूत भाटे, विशाल शिराळकर, किरण पडवळ, आपचे संदीप देसाई, इर्शाद बंडवल, धनाजी सकटे यांच्यासह विविध पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय लष्करानं पाकिस्तानात घुसून केलेल्या हल्ल्याबद्दल विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंद उत्सव साजरा केला. फटाक्यांची आतषबाजी आणि साखर वाटण्यात आली. तसंच पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी दिलीप भिवटे, राजू मकोटे यांच्यासह विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते. भारतीय लष्करानं दहशतवादी तळांवर हल्ले करून पाकिस्तानची आज चांगलीच नांगी ठेचली. याबद्दल सकल हिंदू समाज संघटनांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. पाकिस्तान विरोधी धिक्काराच्या घोषणा आणि भारत माता की जय या घोषणांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक दणाणून गेला होता. किशोर घाटगे, गजानन तोडकर यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक या आनंद उत्सवात सहभागी झाले होते.